ते म्हणतात ना, शहरातलं आणि गावातलं जीवन थोडंसं वेगळंच असतं. शहरातली माणसं गावामध्ये तीन ते चार दिवसाव्यतिरिक्त जास्त राहू शकत नाहीत आणि गावातली गावची जी माणसं असतात ती शहरामध्ये अगदी दोन ते तीन दिवसापेक्षा जास्त राहू शकत नाही, कारण वातावरणाचा हा चेंज असतो. आणि तसाही बघा आता मधून अधून पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे परत. आणि गावाला जसं बघा मोकळं वातावरण असतं ना, तसं शहरात काय नसतं. त्याच्यामुळे ना गावची माणसं घरामध्ये जास्त वेळ थांबू शकत नाही आहे. आणि तसंही आज आम्हाला उठायला उशीर झाला. संध्याकाळीच काहीतरी आम्हाला दोन वाजले होते झोपण्या झोपण्यासाठी आणि परत उठायला सगळेच लेट उठलो होतो. त्याच्यामुळं जेवणसुद्धा लेट झालं आणि लेट जेवण झाल्यामुळं ते पचवण्यासाठी परत आम्ही बाहेर पडलो. बरं, बाहेर जेवण पचवण्यासाठी पडलो होतो, पण तिथं मुलांना आहे ना पाणीपुरी खायची होती. तर म्हटलं ठीक आहे, आपण काय सारखी सारखी तर पाणीपुरी खात नाही, पण आम्ही आहे ना कधी इकडं मुंबईला जर आलो ना तर दुसरं काही नाही पण पाणीपुरी आहे ना ती आवर्जून खातो. कारण माझ्या मिस्टरांना तरी आहे ना, कारभाऱ्यांना इथली पाणीपुरी आहे ना खूप आवडते. आणि ही ही आहे ना सी बी डी बेलापूरमधली एक पाणीपुरी आहे का. तुमच्या शहरात किंवा तुमच्या गावामध्ये जर अशी पाणीपुरी बनवत असेल ना तर मला नक्की कळवा बरं का. कारण घरची जी पाणीपुरी असते आपण बनवलेली असते ना त्याची चव वेगळी असते आणि जी बाहेरची असते ना त्याची चव वेगळी असते. तर मी सुद्धा आहे ना घरी पाणीपुरी बनवण्याचा बेत करणार आहे, कारण कारभाऱ्यांनाच इतकी आवडते. आणि मला तर म्हटले की आपण इथून गावाला गेल्यानंतर आहे ना तू आपल्यासाठी आहे ना मस्त अशी गरमागरम पाणीपुरी बनव. तर म्हटलं ठीक आहे. आणि तसंही बघा मी या अगोदरसुद्धा आहे ना पाणीपुरी कशी बनवायची याचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण मी इथली पाणीपुरी आहे ना आम्ही कधीही येतो तर मला हे घेऊनच येतात इथली पाणीपुरी खायला, इतकी आवडते यांना इथली. पण जी सेक्टर चारमधली बघा पाणीपुरी आहे ना ती थंड आहे, ती मला जास्त आवडते. आता यांना इथली आवडते म्हणून यांच्यावर खाते. आणि मी आली आहे, माझी छोटी जाऊ आलेली आहे, माझी दोन मुलं आलेली आहेत. तर आम्ही आहे ना असे सगळी एकत्र आल्यानंतर अशा छोट्या मोठ्या गमती जमती करतो बरं का. तर तुम्हाला माझा आहे ना हा आजचा ब्लॉग कसा वाटला मला नक्की कळवा. आणि आहे ना व्हिडिओवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुम्हाला हा मिनी ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. आणि हो, तुम्ही माझा व्हिडिओ कुठून बघताय ना हे सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर मला वाटतंय मी दोन ते तीन महिन्यानंतर पहिल्यांदाच आली आहे कॅमेऱ्याच्या समोर.
कारण कॅमेऱ्याच्या समोर यायला वेळच नव्हता. दिवाळीचं सगळं आवराआवर होती आणि मुंबईला येण्याचा सुद्धा अचानक आमचा प्लॅनिंग झाला होता, त्याच्यामुळे ना कॅमेऱ्याच्या पुढं मला यायला तसा वेळच नव्हता. तर आता म्हटलं ठीक आहे, छोटी मुलगी माझ्या जावेची जी होती ना, तर जावेची काय नाही आणि आपली काय एकच. तर जावेची जी छोटी मुलगी होती ना ती म्हटली मला आज मी तुझं शूट करते, प्रत्येक वेळेला तू सगळ्यांचं करत असतेस, तर आज मी शूट करते. तर म्हटलं ठीक आहे. तर आम्ही सगळी बघा इथं पाणीपुरी खायला आलो. पाणीपुरी चवीला खूप छान होती. कुणाला मोमोज खायचे होते तर कुणाला नगेट्स खायचे होते. पण गावाला की नाही असं नसतं बरं का. आपण गावाला की नाही कुठलाही पदार्थ असू द्या घरी ट्राय करतो. जसं शहरामध्ये बाहेर खाता येतं तसं गावाला काही खाता येत नाही आणि घरची ती घरची चव म्हणतात. तर मला स्वतःला तरी आहे ना घरचीच चव जास्त आवडते. तर आम्ही इथं पाणीपुरी मस्त असा एन्जॉय केला. तर बघा उद्याचा प्लॅनिंगसुद्धा थोडासा वेगळा आहे आणि उद्याचा जो ब्लॉग आहे ना तो सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम तुम्ही जो माझा कोळंबीची जी मी रेसिपी बनवली होती ना त्यालासुद्धा खूप छान तुम्ही प्रतिसाद दिला. शिवाय आम्ही सगळी एकत्र आल्यानंतर कशा छोट्या मोठ्या अशा गमती जमती करतो. जावा जावा जरी असला असलो ना तरी छोट्या मोठ्या ह्या गमती जमती होतच असतात आमच्यामध्ये. फक्त मुलं एकत्र तेवढी राहू शकत नाहीत आमची, कारण मुलांमध्ये ना सारखं काही नाही काही होतच असतं.
अरे इधर तो देख.
तर उद्याचा माझा जो ब्लॉग आहे ना तो आहे अगदी वेगळ्या ठिकाणी.
तोंडात घाल.
जे बघा मुंबई शहरातले असतील ना त्यांना कळेल की मी उद्या कुठल्या ठिकाणी आली आहे ते, आणि तो सुद्धा ब्लॉग आहे ना मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल बघा.
काय बाईकडे जायचंय?
चला तर मग भेटूया अशा छान छान आणि झटपट ब्लॉग.